तहसील कार्यालयामार्फत EVM machine कशी वापरावी, कसं मतदान नागरिकांनी करावं, आपण केलेलं मतदान बरोबर आहे की नाही, यासाठी नागरिकांमध्ये जनजागृती अभियान तहसीलदार कार्यालयामार्फत जव्हार तालुक्यात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यशवंतनगर मोर्चा येथे जिजाऊ सामाजिक शैक्षणिक संस्थेतर्फे दिनांक 22/2/2024 रोजी आदरणीय उपविभागीय अधिकारी प्रांत मॅडम करिश्मा नायर तसेच जव्हार तहसीलदार श्रीमती लता धोत्रे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदान होणार आहे. यासाठी मतदान प्रक्रिया आराखडा, प्रतिकृती आराखडा नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी दाखविण्यात आला आहे. प्रांत मॅडम यांनी मतदान कशा पद्धतीनं करावं यासाठी मोलाचं मार्गदर्शन केले. त्याचबरोबर जिजाऊ संस्थेचे माजी नगर अध्यक्ष श्रीमती पद्माताई गणेश रजपूत व माजी सभापती गणेश रजपूत यांनी या ठिकाणी मोठ्या संख्येनं नवीन मतदान नोंदणी करून घेतली. तसेच ज्या मतदारांच्या नावांमध्ये दुरुस्ती करायची होती ती देखील करून घेतली. त्याचबरोबर मतदानाविषयी योग्य ते मार्गदर्शन केलंय. या कार्यक्रमात नवीन मतदान नोंदणीचा फायदा तालुक्यातील मोठ्या प्रमाणात नागरिकांना होणार आहे व नागरिकांनी घेतलाही आहे. प्रतिनिधी स्वप्नील पाटील, जव्हार.
लोकांचं नाव खूप दिवसपासून वोटर लिस्टमध्ये नाव नाही, त्यांना त्यांचं नाव वोटर लिस्टमध्ये समावेश करायचा उपक्रम तहसील कार्यालय जव्हार मधून आम्ही राबवणार इथे. आणि त्याच्यासोबतच एक EVM VVPATचा जनजागृती आपण घेतो. तर लोकांना हे कॅम्पच्या जास्तीत जास्तीत सहभाग करून त्यांचा फॉर्म 6 भरून घेऊन त्यांचं नाव ह्यामध्ये यायला पाहिजे आणि जे लोकांचं नाव आता समाविष्ट होईल ते लोक जास्तीत जास्त वोट द्यायला पण यायला पाहिजे. हे हिशोबाने आजचा कार्यक्रम घेतलेले आहे.
सध्या आपण इलेक्शन्स येणार आहेत, त्यामुळे EVM आणि VVPAT मशीनच्या जनजागृतीचा कार्यक्रम करत आहोत. त्यामुळे लोकांपर्यंत मशीनी कशा असतात, कशा वापरायच्या याचा आपण लोकांना प्रात्यक्षिक देत आहोत. तर ज्या प्रकारे जेव्हा इलेक्शन्स असतील तेव्हा इथे उमेदवारांची नावं असतील आणि त्यांची निशाणी असेल. आता आम्ही प्रायोगिक तत्वावर इथे काही अक्षर आहेत. आता आम्ही लोकांना सांगतो की यापैकी कुठलंही अक्षर आणि कुठलंही बटन दाबून इथे या मशीनला VVPAT म्हणतात. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला मत देता तेव्हा आपलं मत त्याच व्यक्तीला पडलंय का नाही या नावाची चिठ्ठी तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसेल. त्या त्या नावाची चिठ्ठीची तुम्ही खात्री करा आणि खात्री करूनच तुम्ही मतदान केंद्राच्या बाहेर पडा. यासाठी आम्ही हा जनजागृती कार्यक्रम आयोजित केलेला आहे.